वन ट्वेंटी एक्स झूमचा मोबाईल पाहिला भाऊ, कोणता मोबाईल? तर मित्रांनो, आपला श्रीमंत मित्र डायरेक्ट पन्नास हजारापासून ज्या मोबाईलची सुरुवात होती ना तिथंच गेलाय डायरेक्ट मोबाईल बघायला. आणि हे बघा, त्याचं मोबाईल बघायचं चालूच आहे, नुसतेच मोबाईल बघायला लागले पार. आता तर आयफोनकडे गेलंय भाऊ, आणि मला तर वाटतंय आता सेव्हन्टीन प्रो मॅक्स घेणार दिसतोय हा मोबाईल. भाऊ लय डेंजर आहे, पैसा तर खिशात आपल्या शून्य आहे, पण मस्त मोबाईल बघा, झूम बिम मारून बघतोय भाऊ, बघितलं का? आणि मी पण मस्तपैकी टाइमपास करत व्हिडिओ काढत बसलोय. तर मित्रांनो, इथे एक टॅब दिसला होता मला, टॅबमध्ये मस्तपैकी कॅमेरा ओपन केलाय समोरचा, आणि आपल्या गरिबाच्या आयफोनमधून झूम करून करून त्याच्यामध्ये बघत होतो मी. तर मित्रांनो, हे बघा, भाऊ परत मोबाईल बघून आले कोणते तरी, त्याला पण आता जरा टॅबमधल्या कॅमेऱ्यात घेतो मी. ए भावा ये रे जरा अलीकडे. तर मित्रांनो, हे बघा, तो पण दिसतोय आता, आयला कुठे गेला? हा, तर मस्तपैकी मग आम्ही दोघांना पण घेतलं टॅबमध्ये, मोबाईलमध्ये बी शूटिंग काढतोय, टॅबमध्ये बी कॅमेरा ओपन केलाय. तर मित्रांनो, आता मला वाटतंय भाऊ तर काय मोबाईल घेणार नाही, आता फक्त बघायला घेऊन आला होता. आता काय करतो, हा मोबाईल घेतोय का नाही घेतोय ते मी तुम्हाला आहे ना पुढच्या ब्लॉगमध्ये सांगतो. आपण या ब्लॉगचा आहे ना पार्ट टू करू. तर मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग आवडल्यावर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. लवकरच भेटू आपण पार्ट टू मध्ये.
कामाला
मित्रांनो, डीमार्टमध्ये गेलो, मोबाईल बघितले नुसतं टाइमपास टाइमपास मध्ये.
क्रोमामध्ये गेलतो मित्र, डीमार्ट त्याच्या शेजारी आहे मित्रांनो.
अच्छा, डीमार्ट शेजारी क्रोमा आहे, पाहिजे क्रोमा आहे ना, त्याच्या आतमध्ये गेलो होतो,
एवढे मोबाईल बघितले, एवढे मोबाईल बघितले, कॅन्सल करून आलो मोबाईल घ्यायचं.
मोबाईल बघितले आणि कॅन्सल करून आलो. नुसते मोबाईलचे एवढे प्रकार आहेत ना, प्राइस डायरेक्ट पन्नास हजार, साठ हजार, एक लाख आणि दीड लाख, एवढं कुठं परवडतंय होय?
आणि प्राइस पण तेवढ्याच आहेत.
त्याच्यापेक्षा आपला आयफोन परवडला हा. म्हणजे घेतला लय दिवस झाले, पण नको बाबा मोबाईलचं मला काही कळत नाही. याला मोबाईल घ्यायचा आहे, त्याला म्हणलं घे बाबा तुझ्या पद्धतीने, मला काही सुचत नाही
मित्रांनो, हा माझ्या आधीपासून मोबाईल वापरतो मी, जिओचं डबडं वापरलेलं आहे,
मोबाईल. <laughs> आम्ही ना
अँड्रॉइड माझ्या आधीपासून. याचा एक सॅमसंगचा फोन होता लय भारी, तो त्याच्या
तर मित्रांनो थांबतो आजच्या ब्लॉगमध्ये, ब्लॉग कंटिन्यू करून नंतर परत बाय बाय.
आम्ही.